नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
चोरी प्रकरणाचा तपास वेळेवर लागत नसल्याने माजी महसूल मंत्री सुबोधभाऊ सावजी यांचा मेहकर पोलीस स्टेशनमध्ये बैठा सत्याग्रह. पोलिसांचा तपास युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच चोरीचा तपास लावण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील व पोलीस निरीक्षक व्यंकटेश आलेवार यांचे आश्वासन. 2 तासानंतर बैठा सत्याग्रह लेखी आश्वासन घेऊन मागे. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये शिवाजीनगरमध्ये मागील महिन्यात चोरी झाली होती. लाखो रुपयांचा माल चोरीला गेलेला आहे. मात्र याचा तपास अतिशय संथ गतीनं सुरू असल्यामुळे माजी महसूल मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी 16 मार्च रोजी मेहकर पोलीस स्टेशनमध्ये बैठा सत्याग्रह केला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, मेहकरचे ठाणेदार व्यंकटेश आलेवार, डोणगावचे ठाणेदार नांगरे उपस्थित होते. यावेळी सुबोधभाऊ सावजी यांनी मेहकर शहरात होत असलेल्या चोरी संदर्भात व शिवाजीनगरमध्ये नंदकिशोर रहाटे यांच्या घरी झालेल्या चोरी संदर्भात पोलीस विभागाला विचारणा केली असता या प्रकरणाचा तपास लवकर का लागत नाही? 18 फेब्रुवारी रोजी चोरी होऊनही जवळपास एक महिन्याचा कालावधी होत आहे. त्यामुळे पोलिसांनी सदर प्रकरणाचा लवकरात लवकर तपास लावून चोरीला गेलेला माल हस्तगत करून द्यावा, अशी मागणी यावेळी केली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील व ठाणेदार व्यंकटेश आलेवार यांनी पोलीस युद्धपातळीवर या प्रकरणाचा तपास करत आहेत, लवकरच या प्रकरणाचा उलगडा होईल असं सांगितलं, तर लेखी आश्वासन सुद्धा दिले. यावेळी माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांनी आपला बैठा सत्याग्रह मागे घेतला. यावेळी नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा एक भाग झाला आणि दुसरा की चोरी लवकर मिळाली पाहिजे, हा माझा मुद्दा दुसरा. आता पोलिसांनी
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आहोत आज मेहकरच्या पोलीस स्टेशनमध्ये. माजी महसूल मंत्री, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री सुबोधभाऊ सावजी या ठिकाणी आहेत. बैठा सत्याग्रह सुरू केलेला आहे त्यांनी 12:30 वाजल्यापासून. शिवाजीनगरमध्ये नंदकिशोर रहाटे यांच्या घरी चोरी झाली होती. 18 फेब्रुवारी रोजी चोरी झाली होती. त्याचा तपास अजून पाहिजे त्या गतीनं पोलीस विभागाकडून काही लागला नाही आणि इतर काही प्रश्न आहेत, तर आपण काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. भाऊ, नमस्कार. काय मागणी आहे आपली? ते एक रहाटेच्या घरी चोरी झाली ती शिवाजीनगरमध्ये.
पहिली गोष्ट एक, मेहकर पोलीस स्टेशन अंतर्गत मेहकर शहरात शिवाजीनगरमध्ये जी नंदकिशोर रहाटेच्या घरी दरोडा पडला 30 लाख रुपयाच्या ऐवजाचा, त्या 30 लाखाची नोंद यांच्या आधीचे अधिकारी जे आहे त्यांनी 13 लाख काही हजाराची केली होती. ते चुकीचं होतं, कारण त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं यांना की जर आम्ही एवढी मोठी चोरी दाखवली तर आमच्यावर कारवाई होऊ शकते, आमच्या बदली होऊ शकते. यांच्या घरी प्रतापरावांनी, जाधवांनी, केंद्रीय मंत्र्यांनी भेट दिली, सध्याचे आमदार यांनी भेट दिली आणि पुढाऱ्यांनी भेट दिली. पण ज्या वेळेला मला कोणी सांगितलं की बाबा हे घर तुमच्या सान्निध्यात होतं सोन्याचं, मग मी यांना फोन केला. मी होतो मुंबईच्या दवाखान्यात, ते म्हणे या म्हणून आम्ही गेलो. ज्यावेळेला सगळं पाहिलं मी, मग मी DYSP Patil साहेबांना फोन केला की पाटील साहेब हे काही बरोबर नाही आहे, तुम्ही 13 लाखाची चोरी 30 लाखाची नाही म्हणे, मी ताबडतोब हे दुरुस्त करून घेतो. आणि मग ही चोरी लवकर सापडली पाहिजे. तर आलेवार साहेबाची इथे पोस्टिंग झाली मला माहीत नव्हतं. यांच्या आधी 2 PSO बदलून गेले हे मला माहीत नव्हतं. एक PSO मुख्यालयाला जॉईन झाले हे नाही माहीत नव्हतं. पण ज्या वेळेला मला समजलं, मी यांच्या घरी गेलो आणि हालत पाहिली, नंदकिशोर रहाटे हे अपाहिज आहे, उठता येत नाही, बसता येत नाही, काहीच नाही. आणि यांनी ज्या वेळेला घरात सांगितलं की आम्ही एका मयतीच्या ठिकाणी गेलो म्हणून अंगावर काही घालून गेलो नाही, हे सगळं तिथून चोरांनी साफ करून दिलं. मग मी पत्र दिलं की बुवा हे चोरी लवकर सापडली पाहिजे या तारखेपर्यंत, अन्यथा मी इथे बैठा सत्याग्रह करणार. मी पोलिसांच्या विरोधात बैठा सत्याग्रह करायला नाही, पण चोरी मिळाव यासाठी बैठा सत्याग्रह हा माझा उद्देश होता. गेली 50 वर्ष मी अन्यायाच्या विरोधात भांडत आलो, अन्याय ज्यांच्यावर झाला त्यांना दिलासा देण्याचं काम केलं आणि म्हणून यावेळेला मी तोच पवित्रा घेतला. दुर्दैव या जिल्ह्याचं असं, या जिल्ह्यात 3 मंत्री आहेत, एक पालकमंत्री, एक खामगावचे मंत्री आणि एक मेहकरचे मंत्री.
चार.
3 मंत्री आहेत, 4 चौथे कोण?
केंद्रीय राज्य क्रीडा राज्यमंत्री ज्या मलकापूरच्या असतात
नाही ते
ते आपल्याच जिल्ह्यात येते.
माझा सुरू होतो.
तीन मंत्री आहेत.
3 मंत्री आणि याच्यात एक तर मेहकरला राहतात आणि अशा परिस्थितीत चोरी उघडकीस येऊ नये ही थोडीशी खेदाची गोष्ट आहे. पण आज इथे आल्यावर असं दिसलं, DYSP Patil साहेब, आलेवार साहेब आणि डोणगावचे.
यांचे नागरिक या तिघांनी जी आस्था दाखवली या कुटुंबाप्रती आणि यांच्या झालेल्या चोरीच्या प्रती, आणि हे सर्व लोक आज इथे आले, तर थोडंसं मी माझं बदलवलं मन की मी इथे किती दिवस बसलो समजा, तर ते ताबडतोब भेटेल चोरी असं दिसत नाही मला. मग यांनी मला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर याच्यामध्ये तुम्हाला चोरी मिळवून देण्याचा प्रयत्न करतो आणि ज्यांनी कोणी ही किंमत कमी लावली होती त्यांच्यावर कारवाई होईल असं यांनी हे पत्र दिलं. पोलीस स्टेशन मेहकर येथे श्री नंदकिशोर रहाटे यांच्या घरी 11/2/25 रोजी झालेल्या चोरीबाबत आम्ही आपणास आश्वासित करतो की आम्ही लवकरात लवकर सदर चोरी उघडकीस आणण्यास कटिबद्ध आहे. तसेच सदर घरफोडीत चोरी गेलेल्या मालाची किंमत कमी करणारे अधिकारी अंमलदार यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. म्हणजे हे त्यांचं पत्र स्पष्ट आहे आणि माझा विश्वास आहे या रहाटे कुटुंबाला निश्चितच याच्यात न्याय मिळेल आणि यांचा माल यांना लवकर मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
मॅडम, काय नाव आहे तुमचं?
रेखा नंदकिशोर.
तुमच्या घरी चोरी झाली का? काय सांगाल, तुमचं समाधान झालं नाही? सुबोध भाऊ या ठिकाणी आले, पोलीस पोलिसाचं काम करत आहेत, काय सांगाल तुम्ही?
आमची एवढीच विनंती आहे की सगळं आमचा माल आम्हाला परत मिळावा. आमचं सगळं जे काही ते कष्टाचं, माझ्या घरी पेशंट आहे आणि त्यांनी आज सांगितलं, आम्ही इकडे आलो.
साहेब, तुम्ही आम्हाला लाख 1.5 लाख रुपये द्या, तुम्ही टीव्हीत येऊन राहिले.
म्हणजे नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला चार्ज घेऊन एक 5-7 दिवस, एक हप्ता झाला असेल. आल्याबरोबर एवढी घटना, आंदोलन वगैरे, रमजानचा बंदोबस्त, नंतर रंगपंचमी, अशा वेगवेगळ्या घटना तुमच्या पुढे आलेल्या आहेत.
शिवजयंती आली.
तरी चोरीचं एक प्रकरण महत्त्वाचं आहे, काय सांगाल?
आंदोलन वगैरे जर बोलायचं झालं तर या आंदोलनामधून आम्हाला प्रेरणा मिळत असते. सावजी साहेब यापूर्वी 3 वेळेस आमदार राहिलेले आहेत, राज्यमंत्री राहिलेले आहेत. ते या प्रकरणाची दखल घेत आहेत. निश्चितच यातून काहीतरी सकारात्मक आउटपुट मिळणार आहे. ही घरफोडी 100% डिटेक्ट होणार आहे. त्या अनुषंगानं आमचे SDPO साहेब यांनी आता सांगितल्याप्रमाणे आम्ही वेगवेगळे 3 पथक आणि एक टेक्निकल ॲनालिसिससाठी एक पथक असे 4 पथक तयार केलेले आहेत. बऱ्यापैकी रेकॉर्डवरचे गुन्हेगार यांना आम्ही इंट्रॉगेट केलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 100% ही चोरी डिटेक्ट होईल याची मी आपल्याला आश्वासन देतो. आणि एक खऱ्या अर्थानं लोकांनी या प्रकरणाची दखल घेऊन आम्हाला जी काही विचारपूस होत आहे त्यातून सुद्धा आम्ही काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन नव्या जोमानं कामाला लागून लवकरात लवकर ही घरफोडी उघड करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
तुम्ही आल्यापासून रात्रीची जी पेट्रोलिंग असते वार्डा वार्डामध्ये, ती कंटिन्यू सुरू झालेली आहे. म्हणजे मी रात्री म्हणजे तुमचा मोठेपणा म्हणून नाही किंवा उदो उदो म्हणून नाही, अगोदर बी कदाचित गाड्या त्या सुरू होत्या. मी रात्री 12-1 वाजेपर्यंत पेपरचं काम करत असतो, सुरू होत्या. मी रात्री 12-1 वाजेपर्यंत पेपरचं काम करत असतो. शिक्षक कॉलनीमध्ये कंटिन्यू गाडी येत असते. आपल्या पोलीस स्टेशनला कर्मचाऱ्याचा जेवढा स्टॉप आवश्यक आहे, 70, 75, 80चा स्टॉप माझ्या हिशोबात तरी आवश्यक आहे, तेवढा स्टॉप नाही वाटते. मग एवढ्या कमी कर्मचाऱ्यामध्ये तुम्ही एवढं हँडल कसं करता?
पोलीस खात्यामध्ये सेवा देणं हे एक व्रत आहे आणि जे घरफोडी आता यांच्या घरी जी घरफोडी झालेली आहे, अशा घटना प्रिव्हेंट करण्यासाठी कंटिन्युअस पेट्रोलिंग करणं हे आमचं कर्तव्य आहे. माननीय SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे आम्हाला सूचना दिलेल्या आहेत, स्वारगेटमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगानं बसस्टँड परिसरामध्ये काही न्यूसन्स क्रिएट करणारे, मद्यपान करून मोटर सायकल चालवणारे किंवा मग जे रात्री बेरात्री मालाविरुद्धचे गुन्हे करण्यासाठी शहरामध्ये एंट्री करणारे काही आरोपी आम्हाला प्रिव्हेंट करता यावेत, यासाठी मी आमचे जे अंमलदार अधिकारी यांना स्ट्रिक्टली सूचना दिलेल्या आहेत की जो पिरियड असतो रात्री 11 ते 1 दरम्यानचा, ज्या दरम्यान असे चोर शहरामध्ये वेगवेगळ्या मार्गामध्ये एंट्री करत असतात, तर हे मार्ग आपण पूर्ण पेट्रोलिंग करायचे आहे, एरिया डॉमिनेशन करायचं आहे. रस्त्यामध्ये जे कोणी आपल्याला अशा प्रकारचे संशयित वाटत आहेत अशांवर कारवाई करायची आहे, जेणेकरून लोकांना पण एक सिक्युरिटीची भावना तयार झाली पाहिजे आणि मालाविरुद्धचे इतर गुन्हे जे घडणारे आहेत ते आम्हाला प्रिव्हेंट करता आले पाहिजे. मॅनपॉवर बाबतीत बोलायचं झालं तर हे व्रत आहे आणि हे 4 लोकांवर पण करणं आहे आणि 40 लोकांवर पण करणंच आहे. त्यामुळं मला या गोष्टीचं काही वाटत नाही.
हे होते माजी मंत्री सुबोध भाऊ सावजी आपल्यासोबत, नंतर व्यंकटेश आलेवार सर होते आपल्यासोबत. त्यांनी व्यवस्थित या चोरीचा तपास लवकरात लवकर लागण्याच्या आपली इच्छा व्यक्त केली आणि त्यानुसार त्यांची या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. एक रमजान महिना असो किंवा इतर काही गोष्टी असो, आलेवार साहेब त्यांच्या पद्धतीनं नागरिकाशी समन्वय ठेवून मेहकर शहरामध्ये शांतता राहील यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. तुम्ही सर्वांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.